गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
हरियाणा व पंजाब येथील शेतकऱ्यांचा गेल्या 5 ते 6 दिवसापासून दिल्लीत आंदोलन सुरू आहे. मोदी सरकारने मंजूर केलेले 3 विधेयक रद्द करण्याची मागणी या शेतकऱ्यांची आहे. या शेतकऱ्यांच्या आंदोलनात महाराष्ट्रातून विविध शेतकऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला असताना राज्याचे राज्यमंत्री बच्चू कडू सुद्धा दिल्लीकरता रवाना झाले आहेत. कृषी विषयक धोरणाच्या विरोधात दिल्ली येथे मोठ्या प्रमाणात हरियाणा व पंजाबातील शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. या शेतकऱ्याच्या आंदोलनाला बच्चू कडू यांनी पाठिंबा देत ते दिल्लीकरता रवाना झाले आहेत. मोझरी येथून निघालेल्या या आंदोलनात बच्चू कडू आज मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात पोहोचले आहे. त्या ठिकाणी मध्य प्रदेश सरकारने त्यांना थांबवले असून पुढील आंदोलनाची काय भूमिका निश्चित होईल यावर बरंच काही अवलंबून आहे. राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हा मोर्चा दिल्लीकरता रवाना झाला आहे.
आता आम्ही इथून MP मध्ये, MP मधून दिल्ली, UP, UP नंतर दिल्ली. जे जे मुख्यमंत्री मदत लागेल त्याला आम्ही निवेदन देऊ, घेराव घालू आणि तिथून दिल्लीला जाणार आहोत. प्रश्न असा आहे का, ज्या आमच्या हरियाणा आणि पंजाबच्या शेतकऱ्यांना जो शेतकऱ्याच्या बाजूने आवाज उठवला त्यांचं समर्थन करण्यासाठी, आणि मोदीजींना सांगितलं होतं का 60 वर्ष काँग्रेसचे आणि 60 दिवस मोदीजीचे, 50% नफा धरून आम्ही भाव देऊ असं म्हणणारे मोदी विसरले आहे आणि त्यांना ते लक्षात आणून द्यायचं आहे का जे बोलले ते आपण करावं, कायद्यात रूपांतर करावं. कायदा जर आणायचा असन तर बाजार समिती आणि ते काय म्हणतं करार गिरार असे आलतू फालतूचे कायदे मोदीजी आणू नका. कायदा आणायचा असेल तर एकच कायदा आणा, स्वामीनाथन आयोग शिफारस करा, ते मान्य करा आणि त्याचं कायद्यात रूपांतर करा. एवढं जरी केलं तरी मोदीजी तुमचे अच्छे दिन राहील आणि आमचे पण अच्छे दिन येईल.
भाऊ, पुढची काय रणनीती असणार आहे, काय सांगा?
थांबा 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 रे, थांबा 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 थांबा. आता ते आम्ही वेळेवर सांगू कशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं आम्ही समोर जाऊ.